नमस्कार, मी व्यंकट पनाळे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हंगाम 2025-26साठी शासकीय हमीभावाने सोयाबीन, उडीद आणि मूग खरेदीकरिता जी खरेदी केंद्र दिली गेलेली आहेत, या खरेदी केंद्रकाच्या वाटपामध्ये अत्यंत नियमबाह्यपणे आर्थिक गैरव्यवहार करून भ्रष्टाचाराच्या माध्यमातून अशी अनेक खरेदी केंद्र दिले गेल्याचं स्पष्ट होत आहे. 24 डिसेंबर 2025ला महाराष्ट्र शासनाने जे हमीभावानं सोयाबीन, उडीद व मूग खरेदीकरिता केंद्र दिलेली आहेत, असे 210 प्रस्ताव, या महाराष्ट्रातल्या 210 प्रस्तावामध्ये लातूर विभागीय पणन कार्यालयाकडून 39 प्रस्ताव दाखल केलेले आहेत. यातले जवळपास निम्मे हे प्रस्ताव नियमबाह्य आहेत. असे नियमबाह्य असलेले प्रस्ताव पाठवणारे हे अधिकारी यांची चौकशी होणं आवश्यक आहे. कारण 10/11/2023 पूर्वी नोंदणी झालेल्या ज्या संस्था आहेत, किमान 300पेक्षा जास्त शेतकरी सभासद असणाऱ्या या शेतकरी उत्पादक संस्थांनाच हे केंद्र देणं हे ठरलेलं असताना शासनाच्या नियमानुसार MGT 7A मध्ये त्यांच्या सभासद संख्येची नोंद ही 300पेक्षा जास्त असणे आवश्यक असतानाही काही कंपन्यांनी फॉर्म नंबर PAS 3 जोडून सभासद संख्या ही 300 आहे असं दाखवण्याचा फसवा प्रयत्न केलेला आहे. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या लातूर विभागीय कार्यालयाचे जे प्रकल्प उपसंचालक श्री महादेव बर्डे आणि त्यांच्या कार्यालयातले काही अधिकारी यांनी भ्रष्ट मार्गाने ज्या प्रोड्युसर कंपन्या शासनाच्या नियमातच बसत नाहीत अशा कंपन्याचे प्रस्ताव आर्थिक व्यवहार करून हे महाराष्ट्र शासनाकडे पाठवलेले आहेत. हे जे पाठवलेले सगळे प्रस्ताव आहेत हे नियमात न बसणाऱ्या बेकायदेशीर कंपन्यांना शासकीय हमीभाव खरेदी केंद्र वाटप जरी झाले असले तर ते चालवण्यास देण्यात येऊ नयेत आणि या बेकायदेशीर प्रोड्युसर कंपन्या तात्काळ काळ्या यादीत टाकून कायमस्वरूपी यांना शासकीय हमीभाव खरेदी केंद्र मिळणार नाहीत याची खबरदारी घेणं आवश्यक आहे. या संदर्भातली कार्यवाही करण्यात यावी म्हणून लातूरच्या जिल्हाधिकारी यांना भेटून त्यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडेही मी निवेदन दिलेलं आहे. त्यामुळं भ्रष्ट मार्गाने ज्यांनी प्रस्ताव पाठवले त्या अधिकाऱ्यावरही गुन्हे दाखल करून त्यांची चौकशी करण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या कंपन्यांनी बेकायदेशीरपणे खोटी कागदपत्र जोडून हे प्रस्ताव मंजूर करून घेतलेले आहेत त्यांचे हमी केंद्र मंजूर करू नयेत. लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनाही ते अधिकार आहेत, त्यांनीही या संदर्भातली चौकशी करून फेरतपासणी करून ते दिलेली परवानगी रद्द करावी अशी मी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी विशेषतः आपण जर पारदर्शक कारभार करत आहात तर या संपूर्ण केंद्र वाटपामध्ये हमीभाव खरेदी केंद्र जे वाटप झाली त्यात गैरव्यवहार झालेला आहे. पणन मंत्रालयाच्या कार्यालयापासून हा भ्रष्टाचार झालेला आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी यात गंभीर अशी दखल घेऊन या घोटाळेबाज अधिकाऱ्यावरही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करून यांच्यावर कार्यवाही करावी आणि जे जे अधिकारी यामध्ये सहभागी आहेत त्यांना सेवेतून बरखास्त करावं अशी मागणीही मी आपल्याकडे करत आहे. ही केंद्र चालू झाली असतील तरी तात्काळ बंद करावी, नियमबाह्य केंद्र देण्यात येऊ नयेत एवढीच मागणी या निमित्तानं मी करत आहे. धन्यवाद.